नमस्कार, आज आपण अजिबात गॅसचा वापर न करता आठ महिने टिकणारा मस्त चटपटीत असा पदार्थ बनवतोय आणि हा जो पदार्थ आहे तो सर्वांच्याच आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि महिलांच्या आरोग्यासाठी म्हणाल तर हा पदार्थ रामबाण उपाय आहे. आणि आता उन्हाळा येतोय तर त्यासाठी सर्वांनी एक चमचा तरी हा पदार्थ घ्यायलाच हवा. आणि या ठिकाणी मी जे काही साहित्य वापरलं आहे त्याचे सर्वांच्याच आरोग्यासाठी, खास करून महिलांच्या आरोग्यासाठी होणारे फायदेसुद्धा मी सांगितले आहेत. त्यासाठी काय करायचं, इथे मी ताट घेतलंय. आता याच्यामध्ये इथे मी एक वाटी बडीशेप घेतली आहे, ती काढायची. आता सर्वात महत्त्वाचा आणि पहिला बडीशेपचा फायदा तो म्हणजे कोणत्याही महिलांना जर पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसचा त्रास असेल तर तो कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बडीशेपमुळे पोट फुगणं, गॅस किंवा अपचन यासारख्या बऱ्याचशा समस्या कमी होतात. त्याचप्रमाणे शरीरातील सूज कमी होते, हिमोग्लोबिन वाढतं, डोळ्यांची दृष्टी सुधारते, त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी होण्यास मदत होते. आता या ठिकाणी बडीशेप जी मी वापरतीये ती रेग्युलर जेवल्यानंतर आपण जो खातो ती वापरतीये. तुम्ही या ठिकाणी जी बाजारामध्ये मोठी बडीशेप मिळते ती वापरली तरी चालेल किंवा अर्धी बडीशेप तुम्ही बाजारात मोठी बडीशेप मिळते ती वापरा, अर्धी जी रेग्युलर खाण्यासाठी वापरतो ती वापरा. मी पूर्ण एक वाटी बडीशेप या ठिकाणी रेग्युलर जेवण झाल्यानंतर खातो तीच वापरली आहे. आणि या ठिकाणी मी जे काही साहित्य वापरलं आहे ते शरीराला थंडावा देणार आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा. त्यानंतर इथे मी पंचवीस हिरवी वेलची घेतली आहे. हिरव्या वेलचीमुळे काय होतं, पचनक्रिया सुधारते, त्याचसोबत रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तणाव कमी होतो, हृदय निरोगी राहतं. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा जेवल्यानंतर जळजळ होते, तो त्रास कमी होतो, त्याचप्रमाणे मोतीबिंदूचा धोकासुद्धा कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेवर चमक येते. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा इतकी काळी मिरी घेतली आहे. काळी मिरीसुद्धा शरीराला थंडावा देते, गरम नसते आणि काळी मिरीने वजन कमी होण्यास मदत होते. त्वचेच्या काही समस्या असतील तर त्या कमी होतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे पचन सुधारतं आणि वजन कमी होण्यास मदत होते. आता या ठिकाणी मी गूळ किंवा साखरेचा वापर अजिबात करणार नाहीये, तर त्याऐवजी इथे मी जी धाग्यातली मिश्री असते म्हणजे मोठी खडी साखर असते ती घेतली आहे. मिश्रीचा म्हणजे खडे साखरेचा गुणधर्मच आहे की ती थंड असते. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये साखर किंवा गूळ जरी जास्त प्रमाणात खाल्लात तर शरीरात उष्णता वाढते, पण मिश्री वापरल्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढत नाही, उलट शरीराचा थकवा कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो, पचनक्रिया सुधारते आणि त्वचेसाठी सुद्धा ही धाग्याची मिश्री म्हणजे मोठी मिश्री अत्यंत फायदेशीर आहे.
आणि या ठिकाणी मिश्री मी एक मोठा बाउल वजनी प्रमाणामध्ये चारशे ग्रॅम इतकी घेतली आहे. आणि जर ज्या वाटीने बडीशेप मोजून घेतली आहे त्या वाटीने जर मोजून घ्याल तर आहे अशी मोठी मिश्री म्हणजे न फोडता चार वाट्या आहे. त्यानंतर आता मिश्री खलबत्त्यामध्ये काढायची आणि अशा पद्धतीने जाडसरच कुटून घ्यायची. म्हणजे आपण जेव्हा हे मिक्सरला वाटून घेऊ ना तेव्हा ते व्यवस्थित वाटलं जाईल, छान पावडर होईल. आता राहिलेली मिश्रीसुद्धा मी याच पद्धतीने खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहे आणि थोडी थोडी मिश्री जाडसर अशी कुटून घेणार आहे. तर इथे पहा, सर्व मिश्री मी मोठी मोठी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे आणि ज्या ताटामध्ये मी बाकीचं साहित्य काढलं होतं त्यामध्येच ही मिश्रीसुद्धा काढून घेतली. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर हा जो पदार्थ आपण तयार करून घेतोय यापासून काय बनवायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण या ठिकाणी लक्षात ठेवा, अजिबात गॅसचा वापर आपण केलेला नाहीये. सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स केलंय, एकजीव करून घेतलंय. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आता यामध्ये जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे त्यातलं अर्धं मिश्रण घालायचं, अर्धं तसंच ताटामध्ये ठेवायचं. पहिल्यांदा एक बॅच आपण ही मिक्सरला वाटून पावडर तयार करून घेणार आहोत, राहिलेली अर्धी बॅच नंतर बारीक करून घ्यायची. तर इथे अर्धं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, त्याचसोबत पावडरला तुम्ही रंग पाहू शकता, सुंदर हिरवा असा आला आहे. यामध्ये कोणताही फूड कलरसुद्धा वापरायचा नाहीये. तर इथे परफेक्ट अशी पावडर तयार झाली आहे. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी एक बाउल घेतलाय आणि त्यासोबतच एक चाळण घेतली आहे. आता या चाळणीमध्ये तयार केलेली पावडर घालायची आणि चाळून घ्यायची. म्हणजे यामध्ये बडीशेपचे, वेलचीचे जे काही मोठे कण राहिले असतील ते बाजूला निघतील. त्याचप्रमाणे आपण यामध्ये धाग्याची मिश्री वापरली आहे, त्यामुळे धाग्याचे सुद्धा जे काही मोठे कण राहिले असतील ते सुद्धा निघून जातील. तर इथे पहा, तयार पावडर मी चाळून घेतली आहे, बरेचसे मोठे कण यामध्ये शिल्लक राहिले आहेत. आता आपल्याला अजून दुसरी बॅच वाटून घ्यायची आहे, त्यामुळे हे जे काही कण निघाले आहेत ते मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे. त्यानंतर राहिलेले जे साहित्य आहे ते आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला फिरवून पुन्हा याची आपण पावडर तयार करून घेऊयात. आता जर पावडर चाळून घेतल्यानंतर मोठे कण जे शिल्लक राहत आहेत ते तुम्हाला वापरायचे नसतील किंवा पुन्हा मिक्सरला वाटून बारीक करून घ्यायचे नसतील तर त्याचं काय करायचं, तर त्याचासुद्धा एक महत्त्वाचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे पहा, दुसरी बॅचसुद्धा मी मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. आता सेम पद्धतीने तयार पावडर चाळणीवरती काढून आपण चाळून घेऊया.
तर इथे पहा, दुसरी बॅच जी पावडर तयार केली होती ती सर्व चाळून घेतली आहे. आता हे जे मोठे कण शिल्लक राहिले आहेत त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरामध्ये जर झाडं लावलेले असतील तर झाडाच्या मुळांना ही पावडर तुम्ही टाकू शकता, म्हणजे हे जे मोठे कण राहिले आहेत ते तुम्ही टाकू शकता, कारण हे जे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ना ते झाडांसाठी अगदी खताप्रमाणे काम करतात. तर इथे पहा, आपल्याला जशी हवी आहे तशी एकदम परफेक्ट पावडर बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले आपण घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी दोन मोठे दीड चमचे भाजलेली जिरा पावडर घातली आहे. त्यासोबतच दीड मोठे चमचे यामध्ये काळं मीठ घालायचं. साधं मीठ यामध्ये अजिबात वापरायचं नाहीये, कारण आपण हा पदार्थ एकदम पौष्टिक तयार करतोय. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य छान मिक्स केले, एकजीव केले आणि आपलं इथे badhishep sarbat primix तयार झाला आहे. आता या प्रीमिक्सपासून मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारचे सरबत बनवून दाखवणार आहे. पण त्याआधी हे तयार झालेलं प्रीमिक्स एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि जेवढं आपण इथे साहित्य घेतलं होतं, म्हणजे तुम्ही पाहिलं किती कमी प्रमाणामध्ये आपण साहित्य घेतलं होतं, तेवढ्या साहित्यामध्ये अर्ध्या किलोपेक्षा जास्त badhishep sarbat primix बनवून तयार होतं. आणि आठ महिने फ्रीजशिवाय हे प्रीमिक्स छान टिकतं, फ्रीजची सुद्धा गरज नाही. आणि पौष्टिक तर किती आहे ते मी तुम्हाला सुरुवातीलाच याचे फायदे सांगितले आहेत. आता आपण सरबत बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन प्रकारचे सरबत बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन ग्लास घेतले आहेत. दोन्ही ग्लासमध्ये मी दीड दीड मोठे चमचे हे तयार प्रीमिक्स घालून घेणार आहे. त्याचसोबत यामध्ये मी एक एक चमचा सब्जासुद्धा घालणार आहे. आता यामध्ये सब्जा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता मी तुम्हाला पहिला प्रकार सरबताचा तयार करून दाखवते. तर पहिल्या प्रकारामध्ये तुम्हाला जास्त दुसरं कोणतं साहित्य लागणार नाहीये. जे आपण प्रीमिक्स तयार केले ते एक ते दोन चमचे किंवा दीड चमचे प्रीमिक्स यामध्ये घालायचं, सब्जा घालायचा आणि थंड पाणी घालायचं आणि एक आईस क्यूब घालायचा. पाणी जास्त थंड असेल, बर्फाचे खडे नाही घातले तरीसुद्धा चालतील. आणि आता हे सर्व छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, जर पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही फक्त एका मिनिटामध्ये दहा ते बारा ग्लास सरबत अशा पद्धतीने सहज बनवू शकता. काहीसुद्धा दुसरं साहित्य वापरायची गरज नाही, कारण आपण प्रीमिक्सच असं परफेक्ट तयार करून घेतलंय. आणि इथे पहा, एकदम साध्या सोप्या पद्धतीचा बडीशेप सरबत बनवून तयार झालाय. तर या प्रीमिक्सपासून ना तुम्ही आणखी दोन पदार्थ बनवू शकता आणि त्यातील तर मुलांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तो कोणता मी बनवून दाखवणार नाही, पण पुढे तुम्हाला नक्की सांगेन. आता आपण दुसऱ्या प्रकारचा सरबत तयार करून घेऊयात. तर त्यासाठी प्रीमिक्स आणि सब्जा आपण आधीच ग्लासमध्ये घातलं होतं. आता यामध्ये थोडीशी पुदिन्याची पाने तोडून घालायची आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा.
आणि त्यासोबतच लिंबाची एक पातळ स्लाइस घालायची आणि त्यानंतर पाणी घालायचं. तर या ठिकाणी आपण बर्फ तर वापरला आहे, त्यामुळे पाणी नॉर्मल असेल तरीसुद्धा चालेल, पण माझ्या मते फ्रीजच्या पाण्याव्यतिरिक्त तुम्ही मटक्याचं पाणी वापरा आणि आईस क्यूब वापरणं स्किप करा. शक्यतो आईस क्यूब वापरू नका, मटक्याच्या थंडगार पाण्यामध्येच हा सरबत तयार करा. तर इथे मी दोन आईस क्यूब घातले आहेत. आता हे सर्वसुद्धा आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे आपला साधा बडीशेप सरबतसुद्धा तयार आहे. त्यासोबतच इथे लिंबाचा रस पुदिना घालूनसुद्धा आणखी चटपटीत असा बडीशेप सरबत तयार आहे. आता यापासून तुम्ही म्हणजे या प्रीमिक्सपासून तुम्ही सोड्याचा वापर करूनसुद्धा सोडा बनवू शकता. माझ्याजवळ नव्हता म्हणून मी तुम्हाला बनवून दाखवला नाही. त्याचप्रमाणे तुम्ही मुलांसाठी एक ग्लास दुधामध्ये हे जे तयार प्रीमिक्स आहे ते दोन चमचे घालायचं, मिक्स करून मुलांना द्यायचं. नक्की हे बडीशेप सरबताचं प्रीमिक्स बनवा आणि मुलांना दुधामधून द्या. इतकं दूध चविष्ट लागतं की मुलं रोजच्या रोज दूध स्वतः प्यायला मागतील, त्यामुळे नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर रात्रीच एक ग्लास पाण्यामध्ये हे तयार प्रीमिक्स एक चमचा घालायचं आणि रात्रभर पाण्यामध्ये तसंच ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर पाणी न गाळता किंवा न गरम करता आहे असं पाणी ते पिऊन टाकायचं. यामुळे वजनसुद्धा कमी होतं, अंगावरची चरबी वाढलेली असते तीसुद्धा कमी होते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.